नमस्कार, आज आपण लहान मुलांचे आवडीचे फ्राईंग पापड घरच्या घरी तयार करणार आहोत. तर हे पापड अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात, पण हे पापड तळलेले असल्यामुळे आपण लहान मुलांना फारसे देत नाही. तर अगदी भट्टीतल्यासारखे आज आपण हे पापड घरच्या घरी तयार करणार आहोत. अगदी कुरकुरीत, मुलांना समजणार सुद्धा नाही हे भाजलेले आहेत ते. अगदी तळल्याप्रमाणेच हे छान आपले फ्राईंग पापड आहेत ते छान कुरकुरीत असे तयार होतात. तर इथे आपण एक वाटी रेग्युलर जे जेवणामध्ये आपण मीठ वापरतो ते एक वाटी मीठ घेतलेलं आहे आणि इथे फ्राईंग पापड घेतलेले आहेत. अशा वेगवेगळ्या आकाराचे फ्राईंग पापड किराणा स्टोअरमध्ये मिळतात. तर तुम्ही इथे जर तुम्हाला कलरफुल मिळाले तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तर इथे आपल्याला हे एक वाटी मीठ आपल्याला कढईमध्ये छान गरम करून घ्यायचं आहे. मीठ हे छान गरम करूनच घ्यायचं आहे. मीठ छान गरम झाल्यानंतर हे पापड छान फुलले जातात. तर लक्षात ठेवा, मीठ छान सर्व बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. मीठ छान गरम झालेलं असेल तरच हे पापड छान फुलले जातात. तर आपल्याला इथे मोठी फ्लेम ठेवून आपल्याला मीठ छान गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे आता मीठ छान गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या मिठामध्ये आपल्याला फ्राईंग पापड टाकून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मिठामध्ये छान आपल्याला फ्राईंग पापड टाकून झाल्यानंतर चमच्याने छान ते खालीवर करून घ्यायचे आहेत. जसं मीठ छान गरम होऊ लागतं त्याप्रमाणे हे पापड छान फुलू लागतात. तर इथे पाहू शकता आपण प्रथम टाकलेले त्यावेळेला याचा आकार खूपच लहान होता आणि आता इथे फ्राईंग पापड छान हळूहळू ते फुलायला लागलेले आहेत आणि अगदी डबल होतात. अगदी तळल्याप्रमाणेच हे फ्राईंग पापड छान हलके कुरकुरीत असे तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, अगदी खूप छान, अगदी मीठ छान गरम झाल्यानंतर हे अशा पद्धतीने छान फुलायला लागतात. तर अगदी आपण हे फ्राईंग पापड तळल्याप्रमाणेच हे अशा पद्धतीने भाजलेले सुद्धा छान चविष्ट असे हे पापड तयार होतात. तर एका झाऱ्याच्या सहाय्याने आपण आता हे फ्राईंग पापड आहेत ते, तर हे भाजलेले पापड आता झाऱ्याने आपण काढून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, मीठ छान भाजल्यानंतर हे फ्राईंग पापड मिठामध्ये छान अशा पद्धतीने ढवळून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राईंग पापड आहेत ते छान फुलले जातात. तर मीठ छान गरम करूनच घ्यायचं आहे. मीठ जास्त जर गरम नसेल तर हे फ्राईंग पापड बिलकुल फुलत नाही, लक्षात ठेवा. जसं हे मीठ छान गरम होत जातं त्याप्रमाणे हे फ्राईंग पापड आहेत ते छान फुलायला सुरुवात होते.
तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल स्लो करायची नाही आहे. मीठ छान भाजलं गेलं म्हणजेच गरम झाल्यानंतरच हे फ्राईंग पापड छान फुलायला सुरुवात होते. तर सर्व पापड अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा. खूप छान भट्टीप्रमाणेच आपण हे फ्राईंग पापड घरच्या घरी मुलांना देऊ शकतो. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि आपल्या मुलांना नक्की हे असे भाजलेले फ्राईंग पापड घरच्या घरी देऊ शकता. तर इथे फ्राईंग पापड पाहू शकता. प्रथम आपण भाजण्यापूर्वी त्याची साईज किती छोटी होती आणि आता भाजल्यानंतर ते डबल झालेले आहेत. अगदी हलके आणि कुरकुरीत असे हे फ्राईंग पापड तयार होतात. तर भट्टीप्रमाणेच घरच्या घरी आपण हे फ्राईंग पापड भाजू शकतो. तर इथे तुम्हाला मी त्यातील 2-3 पापड तोडून दाखवत आहे. अगदी हलके आणि कुरकुरीत असे हे पापड तयार होतात. तर आपल्या मुलांना हे फ्राईंग पापड नक्कीच अशा पद्धतीने भाजून द्या, नक्की मुलं खुश होऊन जातील. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.